स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण झणझणीत असं मटण रश्श्याची झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही बॅचलर असणार तरी पण तुम्ही झटपट मटण रस्सा हा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे 500 ग्राम एवढं मी मटण घेतलेलं आहे. इथं नरम आणि इथे मी चाप घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा एवढं आपण हळद टाकूया, 1 चमचा एवढं मीठ टाकूया आणि हळद मीठ आपण मटणाला चांगलं चोळून घेऊया. असं केल्यामुळे आपल्या मटणाला मस्त चव येते. आणि याला आपण अर्धा तास असंच बाजूला ठेवूया. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता. आता इथं आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत, त्याला आपले असेच रफली चॉप करून घेऊया. आपल्याला याला जास्त बारीक करायचं नाही आहे. बघा तिथे सगळे कांदे बारीक करून झालेले आहेत. आता इथे आपण चॉपर घेऊया आणि चॉपरमध्ये टाकून आपण याला चॉप करून घेऊया. तुम्हाला जर बारीक चाकूने करायचं असेल ते पण तुम्ही करू शकता, पण ही झटपट होणारी पद्धत आहे. आता या चॉपरमध्ये आपण चांगलं बारीक करून घेऊया. असं चॉपरने पटकन आपलं बारीक केलं जातं. आता इथे बघा मस्त आपला कांदा बारीक झालेला आहे. आता हे बाजूला ठेवू. आता आपण एक झटपट असं वाटण बनवूया. 1 इंच आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर काड्या असलेल्या आणि थोडेसे इथे पुदिन्याचे पाने घेतलेले आहेत ते टाकूया. त्याच्यामध्ये पहिला अद्रक लसूण टाकूया. त्यामध्ये भरपूर असे कोथिंबीर देठासोबत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मस्त याच्यामध्ये फ्लेवर येतो. आणि थोडे पुदिन्याचे पाणी टाकूया आणि याला याचं थोडंसं पाणी टाकून आपण वाटण करून घेऊया. आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही. इथे बघा थोडं घट्टच मी इथं ठेवलेलं आहे. आता इथे मी कुकर गरम ठेवला होता, त्यामध्ये 2 चमचे मोठे आपण इथे तेल टाकूया. कुकरमध्ये केल्यामुळे आपला झटपट मटण रस्सा तयार होतो. 2 दालचिनी, 2 हिरवे वेलची आणि 2 तमालपत्र मी टाकलेले आहेत. त्याला आपण चांगलं परतून घेऊया. आता 1 मिनिट परतलेला आहे, त्यामध्ये आता आपण चॉप केलेला सगळा कांदा टाकूया आणि त्याला पण आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. ही मटण रस्सा झटपट होणारी आहे, तुम्ही कधी पण ही झटपट असं बनवून खाऊ शकता. आता याला आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं फ्राय करून घेऊया. बघा आता कांदा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथे मीडियम साईजचे 2 टमाटर मी कट करून घेतले होते, ते टाकूया. याला पण आपल्याला चांगलं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे.
आता बघा आपलं मस्त टमाटर पण चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं वाटण केलं होतं ते टाकूया आणि त्याला पण चांगलं आपण कांदा टमाटर बरोबर मस्त परतून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला जास्त मसाला वाटायची गरज पडत नाही, आपण झटपट वाटण करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर मस्त आपलं अद्रक लसूणची पेस्ट आपली चांगली फ्राय झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मसाल्याचा वापर करायचा नाही. पाव चमचा इथे हळद आणि इथे 2 चमचे एवढे मी लाल तिखट टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपला मटण रश्श्याला मस्त कलर येण्यासाठी 1 चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि ते 1 चमचा इथे एवढा भरून मी मटण मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणत्या पण ब्रँडचा टाकू शकता. आता आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. इथे बघा आपले मसाले चांगले मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकूया. आपले मसाले जळले नाही पाहिजे म्हणून आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी इथं दही घेतलेलं आहे. दह्यामुळे आपला मटण रशाला मस्त थिकनेसपणा येतो आणि चवीला पण मस्त आपलं मटण रस्सा तयार होतं. इथे आंबट दह्याचा वापर करू नका, नाहीतर आपली भाजी आंबट होऊ शकते. तुम्ही कधी दही टाकत नसेल तर एकदा दही नक्की टाकून बघा, दह्यामुळे मस्त फ्लेवर होतं. आता जे आपण बाजूला मुरत मटण ठेवलं होतं ते टाकूया. आता मसाल्याबरोबर आपल्याला चांगलं मटण परतून घ्यायचं आहे. आता इथे गॅस मी थोडासा हाय केलेला आहे. आता फास्ट गॅसवरच आपल्याला हे मटण चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून मस्त परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मटणामध्ये मस्त फ्लेवर येतो. आता बघा 5 मिनटं झालेले आहेत. मी मस्त मटण मसाल्याबरोबर मस्त परतून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती एक प्लेट ठेवूया. गॅस इथे मी फास्टच ठेवलेला आहे. आणि त्याच्यावरती अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला अजिबात थंड पाणी टाकायचं नाही. आता आपलं 2 मिनिटांनंतर आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे आणि मटणाला पण बघा मस्त पाणी सुटलेलं आहे. आता याला थोडंसं इथे हलवून घेऊया आणि जे आता गरम पाणी ताटावरचं होतं ते आपण आता मटणामध्ये टाकूया.
तुम्हाला रस्सा कमी पातळ घट्ट जसा हवा असेल तसं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता, पण इथे मी जास्त पाण्याचा वापर केला नाही आहे. इथं मी थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. आता इथे एक उकळी आलेली आहे, त्याच्यावरती आपण झाकण लावूया आणि कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार तुम्ही शिट्ट्या काढू शकता. इथं 5 शिट्ट्यामध्ये माझं मस्त मटण शिजलं गेलेलं आहे आणि कलर पण बघा किती मस्त आपला मटणाला आलेला आहे आणि झटपट आपला मटण रस्सा हा आपण तयार केलेला आहे. आणि बघा ग्रेव्ही पण किती मस्त अशी घट्ट झालेली आहे. याच्यामध्ये आपण जास्त मसाल्याचा वापर पण केला नाही, पण किती मस्त आपण झटपट असं मटण रस्सा तयार केलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. इथे मी भात घेतलेला आहे, गरम गरम भाकरी, कांदा, काकडी आणि इथे एक लिंबाची फोड घेतलेली आहे. आणि तर मटण आपण प्लेटमध्ये टाकूया. किती मस्त आपला झटपट असा मटण रस्सा तयार झालेला आहे आणि रस्सा पण बघा किती घट्ट असा तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पहा किती झटपट मटण रस्सा तयार आहे.